शेळी करत घुसळाना ए आबा, शेळी करत घुसळाना त्या त्या मांजर काढी लोणी. शेळी करत घुसळाना त्या त्या मांजर काढी लोणी. ए शेळी करत घुसळाना, शेळी करत घुसळाना त्या त्या मांजर काढी लोणी. शेळी करत घुसळाना त्या त्या मांजर काढी लोणी. हो अहो शेळी करत घुसळाना ते त्या मांजर काढी लोणी. आणि उंदीर गेला देशांतरी टाके भरल्या होगानी. पाण्यात कासव गीत गाय वनात कोल्हा नाचे. सावध म्हणे संतोषलो बाबा हे खोकड पुस्तक वाचे. याला भारुड म्हणायचं एकनाथ महाराजांचं. अ, म्हणून माणसाला कला कुठली बी असावं पण चांगली असावं. ही निकी कळ कला का नाही उभं कडी सारवायची. ह्या कलेत काय नाही. कला असली माणसानं चला म्हणावं, नाहीतर बिगर नारळाचा हला म्हणून. तुका म्हणे एक मरण्याची सरे उत्तम चोरे कीर्ती माग. माणसं जन्मात आली ह्याला महत्व नाही, जन्मात येऊन काय केलं ह्याला महत्व आहे. काय मामा, हितेच राहील जमीन दुमडा, अरे हितेच राहील गाडी बंगला, मेल्यावरती होईल माती, हितेच राहील पैका. येताना काय घेऊन आलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. अरे आजा मेला पंजा मेला, तुझा बाप तर मसनात गेला.
तुझा बाप तुझा बाप.
अरे आजा मेला पंजा. एक दिवशी जन्मायचं आणि एक दिवशी या शिरभावी गावातून जायचंच आहे. शिरभावी गावची पाठी जाग्याला राहणार आहे, पण साडेतीन हाताचं गाव मथुरगण आहे. डंगनांग बोंगनांग डंगनांग गावाच्या बाहेर. म्हणून आजा मेला पंजा मेला बाप मसनात गेला, देखत देखत नातू पण तो तोही तैसाच गेला. उपजे ते नाशे नाशे ते पुनरपी दिशे, घटका यंत्र जैसे परब्रह्मेगा. म्हणून माणसाने विचार करून वागायचं. कुठली बी कला असावी पण चांगली असावी. साधू संतांची कीर्ती अमर आहे, तशी छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा कीर्ती अमर आहे. टायमिंग थोडा आहे.